नमस्कार, आज आपण बनवणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल घरच्या घरी सोप्या पद्धतीने मटार पनीरची भाजी. चला तर लगेच सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण इथे एक पॅन घेऊया आणि त्यामध्ये एक चमचा बटर घालूया. आता हे बटर आपण पूर्ण पॅनला पसरवून घ्यायचं. इथे आपलं बटर मेल्ट झालेलं आहे. आता आपण पनीरचे तुकडे टाकून घेऊया. आता हे पनीर कमी आचेवर हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करायचे. हा बटरचा फ्लेवर पनीरला एकदम रिच आणि क्रीमयुक्त चव देतो. आता आपण याची दुसरी बाजूसुद्धा थोडीशी हलकीशी फ्राय करून घेऊया. आता पनीरसाठी मसाला तयार करून घेऊया. आता आपण त्यासाठी 2 कांदे घेतले आहेत या प्रकारे चिरून, एक टोमॅटो घेतला आहे, कोथिंबीर, काजूचे तुकडे, लसूण आणि आलं घेतलं आहे. आता हे सर्व आपण कढईमध्ये हलकेसे भाजून घ्यायचे. इथे आपण आता कांदा भाजून घेऊया. आता हा कांदा मध्यम आचेवरती सोनेरी रंग येईपर्यंत छान भाजून घ्यायचा. आता हा कांदा हलकासा भाजला की ग्रेव्हीला एक गोडसर चव देतो आणि रंग सुद्धा छान येतो. हलकासा गुलाबी रंग आता आलेला आहे. हे बघा, हलका सोनेरी रंग आला की आता आपण एक टोमॅटो घालणार आहोत. जाड फोडी केलेल्या आहे टोमॅटोच्या. थोड्याशा लसणीच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, एक 5 ते 6. थोडंसं आलं घालायचं आणि आता हे छान आपण भाजून घेऊया. आता पनीरसाठी हा मसाला भाजताना एकदम काळा मसाला करायचा नाही आहे, हलकसं सोनेरी रंग येईपर्यंतच भाजून घ्यायचं. आता आपण यामध्ये भिजवलेले जे काजू आहेत ते घालून घेऊया आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर घातलेली आहे. आता हा मसाला आपण छान भाजून घेऊया.
हे बघा, छान मसाला आपला आता भाजून झालेला आहे. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हा जो मसाला आहे हा मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घ्यायचा, एकदम ह्याची स्मूथ पेस्ट करायची. हा बघा, आपला एकदम गुळगुळीत हा मसाला वाटून झालेला आहे. यामुळे भाजीला टेक्स्चर आणि चव एकदम सुंदर येते. तोपर्यंत आपण हे तव्यावरती फ्राय केलेले जे पनीर आहेत हे पाण्यामध्ये घालून घ्यायचे. हे छान गोल्डन फ्राय केलेले आहेत आपण. आता पॅनमध्ये आपण बटर घेतलेला आहे, मेल्ट झाला आहे. आता यामध्ये आपण जो वाटलेला मसाला आहे तो घालून घ्यायचा. आता हा मसाला छान बटरमध्ये फ्राय करायचा. साधारण 5 ते 6 मिनिटं हा मसाला बटरमध्ये छान परतवून घ्यायचा. हलक्या आचेवरती हा मसाला भाजला की याची चव एकदम छान खुलते. छान आता आपला इथे मसाला 5 ते 6 मिनिटं भाजून झालेला आहे. आता आपण यामध्ये मसाले घालूया. इथे मी 2 चमचे मोठे लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धणा जिरा पावडर आणि इथे भाजीमध्ये मी किचन किंग मसाला घातला आहे 2 चमचे. पनीरचा मसाला सुद्धा आपण घालू शकतो. आता हे मसाले सुके झाले आहेत, कारण आपण मसाल्यामध्ये पाणी घातलं नव्हतं वाटताना. तर आता इथे आपण थोडंसं पाणी घालायचं आणि हे मसाले छान एकजीव करून घ्यायचे, म्हणजे मसाले खाली करपत नाहीत. हे बघा, छान एकजीव झालेले आहेत, मस्त कलर सुद्धा आलेला आहे. आता या ग्रेव्हीमध्ये आपण गरम पाणी घालायचं, गार पाणी घालायचं नाही, नाहीतर चव बिघडते. आता हे छान मिक्स करून घेऊया. आता या ग्रेव्हीमध्ये आपण उकडवलेले मटार घालायचे, फ्रोझन सुद्धा घालू शकता. इथे मी उकडवून घेतलेले घातले आहेत. आता हे छान मिक्स करून घेऊया.
आता झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटासाठी हे ठेवायचं. आपण मटार हलकेसे बॉईल केलेले, आता या ग्रेव्हीमध्ये हे मटार चांगले शिजलेले आहेत. छान हलकेसे फ्राय केलेले पनीरचे तुकडे या उकळत्या मसाल्यात आता आपण हलकेसे सोडून घेऊया. आता हे हलक्या हाताने वर खाली करून घ्यायचे. एकदा पनीरचे तुकडे मसाल्यात टाकले की ते जास्त हलवायचे नाहीत. चवीनुसार मीठ घालूया. पनीर छान मसाल्यात माखले की चव, सुगंध आणि रंग अप्रतिम येतो. आता सगळ्यात शेवट कसुरी मेथी हातावर घ्यायची आणि हलक्या हाताने चुरायची आणि छान वरती पेरायची, म्हणजे ही ग्रेव्ही छान रेस्टॉरंट स्टाईल होते. आता हे पनीर ग्रेव्हीमध्ये जास्त वेळ शिजवायचं नाही, नाहीतर ते रबरासारखं होतं. इथे आपण 1 ते 2 मिनिटं झाकण ठेवायचं आणि हे छान शिजवून घ्यायचं आहे. पनीर आपण फ्राय केले होते तेव्हा ते कोमट पाण्यामध्ये घातले होते, त्यामुळे काय होतं, पनीर मऊ होतो आणि स्पंजी होतो, एकदम रेस्टॉरंट स्टाईल. आता आपण गॅस बंद करूया. ही बघा, एकदम छान रिच आणि विदाऊट क्रीम आपली रेस्टॉरंट स्टाईल ही भाजी तयार झालेली आहे. ही सुपर टेस्टी मटर पनीरची भाजी आपण नान, रोटी आणि गरम फुलक्यांसोबत खायला एक नंबर लागते. ही मटर पनीरची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.